टीचर, आज कोणता नवीन उपक्रम घ्यायचा?
शोध पाहू कुठला घ्यायचा.
झटपट गुणाकार.
झटपट गुणाकार कसा करायचा ते शिकू चला. बघा मुलांनो, झटपट गुणाकार करण्यासाठी आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने काय करायचंय? गुणायचं आहे, ते पण झटपट. आता इथे केलं बघा, मी एक उदाहरण लिहिलेलं आहे, thirty four multiply twenty three या दोघांचा गुणाकार करायचा आहे, पण झटपट करणार. झटपट करण्यासाठी काय करते बघा, मी पहिलं फोर आणि थ्रीचा गुणाकार करायचा आणि नंतर थ्री आणि टूचा. मग मला सांगा, फोर थ्रीचा ट्वेल्व आणि थ्री टू जा सिक्स.
सिक्स.
एवढं आल्यानंतर टूच्या खाली काय देऊन ठेवायचा? शून्य. आणि मग ह्या दोघांचा आणि ह्या दोघांचा तिरकस काय करायचा? गुणाकार करायचा. आता बघा, थ्री थ्री जा nine plus four two जा Eight आणि या दोघांची बेरीज करायची.
Nine. Eight.
Nine plus eight is equal to seventeen.
Seventy.
किती? सेव्हन्टीन.
Seventy.
ते सेव्हन्टीन इथे मांडायचं आणि ह्या त्यांची काय करायची? बेरीज करायची. Two plus zero two, seven plus one eight, six plus one seven.
Two. Eight. Seven.
मग याचं झटपट आन्सर काय आलेलं आहे? Seven hundred eighty two. झालं की नाही लगेच गणित तयार? कराल तुम्ही? चला तर मग करू. सोडव पाहू उदाहरण.
Ninety eight multiplied by, त्याची झटपट गुणाकार करण्यासाठी एटने टूला गुणायचं, नाईनने वनला गुणायचं. एट टूचा सिक्स्टीन, नाईन वनचा नाईन. खाली आधी झिरो लिहायचा. याची तिरकस गुणाकार करायचं.
करायचं.
टू नाईन एट नाईन टूचा एटीन प्लस एट वनचा eight, twenty six, twenty six plus six plus zero six, one plus six seven, nine plus two eleven. झाली की नाही झटपट गुणाकार?
व्हेरी गुड. सोडव पाहू दुसरं उदाहरण.
Forty two multiply twenty five. त्याचा झटपट गुणाकार करण्यासाठी टू टूने फायला गुणायचं, फोरने टूला गुणायचं. टू फायचा टेन, फोर टूचा एट, झिरोच्या खाली झिरो लिहायचं. त्या त्याचा तिरकस गुणाकार करायचा. फोर फायचा ट्वेंटी प्लस टू टूचा four is equal to twenty four.
Plus twenty four. Zero झिरोचा zero, one फोरचा five, eight टूचा eight plus two ten.
Eight plus
झाला का नाही अ, झटपट गुणाकार?
Very good. चल साहिल, सोडव पाहू.
Seventy seven multiply thirteen. सेवनला थ्रीने गुणायचं, सेवनला वनने गुणायचं. सेवन थ्रीचा ट्वेंटी वन, सेवन वनचा सेवन, वनच्या खाली झिरो लिहायचं. आता यांचा तिरका गुणाकार करायचा. सेवन थ्रीचा ट्वेंटी वन प्लस सेवन वनचा seven, seven twenty one plus seven is equal to twenty eight. Twenty eight इथे
मांडायचे. Plus
plus one plus zero is equal to one, two plus eight is equal to ten. हातच्याला एक, seven plus one eight, से एट प्लस टू टेन. झाली की नाही झटपट गुणाकार?
सोडव पुढचं उदाहरण.
Sixty seven multiply thirty four. सेवननी फोरला गुणायचं, सिक्सनी थ्रीला गुणायचं. सेवन फोरचा
Twenty eight.
Six थ्रीचा
Eighteen.
आता यांची तिरकस गुणाकार करायचं. सिक्स फोरचा
Twenty four.
सेवन थ्रीचा ट्वेंटी one.
Twenty one.
ह्याचं उत्तर फोर्टी five.
Forty five.
एटला zero मांडायचा. Forty five.
आता काय करशील?
आता eight plus zero eight. टूला two plus five seven.
Seven.
Eight plus four
Twelve.
हात चालाय.
eight. One plus one two.
Two.
झाला की नाही झटपट गुणाकार?
हो. सोडव पाहू पुढचं उदाहरण.
Six sixty five multiply thirty. याचा झटपट गुणाकार करण्यासाठी फायने थ्रीला गुणायचं. फाय थ्रीचा फिफ्टीन, सिक्स वनचा सिक्स. यांचा तिरका गुणाकार करायचा. सिक्स थ्रीचा एट एटीन.
प्लस फाय वनचा फाय. फायमध्ये एट फाय मिळवल्यावर एटीनमध्ये फाय मिळवल्यावर ट्वेंटी थ्री.
एटीनमध्ये
एटच्या एटच्या खाली फायच्या खाली झिरो मिळवाय मांडायचं आणि ट्वेंटी थ्री लिहायचं.
आता
फायचा five, three plus four, three plus one four, six, six plus six plus two eight. झाला की नाही झटपट गुणाकार?
Very good. खूप छान प्रकारे काय केले तुम्ही, झटपट गुणाकार केलेला आहे. आवडला का तुम्हाला हा उपक्रम?
हो.
चला आपण टाळ्या वाजवूया. धन्यवाद.